नमस्कार. मराठी विश्वातून एक वाईट बातमी समोर येत आहे. आपल्या आवाजाने सगळ्यांनाच मंत्रमुग्ध करणाऱ्या एका सुप्रसिद्ध कलाकाराचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते सुप्रसिद्ध कलाकार. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सिर्फ तुम, देर ना हो जाए, एक मुलाकात जरुरी है सनम असे एकापेक्षा एक गाण्यांच्या माध्यमातून रसिकांना वेड लावणारे कव्वालीचे बादशाह सईद साबरी यांचे निधन झाले आहे. वयाच्या 85व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती ठीक नव्हती. त्यांच्या निधनाने समस्त मनोरंजन सृष्टी व गायन सृष्टीला मोठा धक्का बसला आहे. सईद साबरी यांनी अखेरचा श्वास घेतला असला तरी ते आणि त्यांचा आवाज कायमच प्रत्येकाच्या हृदयात जिवंत राहील. त्यांच्या गाण्यामुळे अनेकांना प्रेरणा मिळाली होती. आजही त्यांचे गीत जगण्याला एक नवी उमेद देतात. तर या दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.